मोटर चालू झाली का नाही काय माहिती. यांनी दाबील वाटतं मोटरीचं बटन. चालू झाली काय नाही बाई म्हणून. आवाज तर येतो माझा. हा, झाली झाली झाली, मोटर चालू झाली. मला म्हणले होते या पाण्यामुळे पाणी टाकते जरा, सगळे माशा बसून राहिलाय.
काय करू राहिली तिथे ते पाण्यावर? हा?
हा, हे पानानं पाणी मारते हो.
ए, अरे ए बावळे, आळूच्या पाण्यावर कुठे पाणी मारू राहिली?
अहो, लय माशा, माशा बसले त्याच्यावर लय.
त्याला खालून लागत. अरे खालून घालावं लागत त्याला.
अहो, त्याच्यावर लय माशा होत्या म्हणून पाणी टाकलं जरा.
आहो आहो, काय करू राहिले? कुठे मासे आहे तिथं?
माशा बसला म्हणून पाणी टाकलं.
चल मोटर बंद कर, चल जेवायचंय मला.
हा? बंद करू का?
हा,
अहो, राहू दे घडीभर, मकाला पाणी सोडले.
जेवायला काय बनवलं?
जेवायला बनवले वांग्याचे कालवण आहे.
वांग्याच?
हा,
तुला घेऊन जाऊन हप्त्यातून 15 दिवस वांगेच लागत आहे दोन्ही टाइम, दुसरं काही नाही येत का?
मग काय करू आता? आता का रोज बोकडे टांगू का तुम्हाला?
बोकड्या बिकड्या नको, अरे काही अंड्याचं आमलेट, भुर्जी वगैरे काही.
मग? हा हा हा, तुम्हाला फक्त चटक मटक खायला पाहिजे फक्त.
हा? काय चटका मटका काय नाही. हा? मध्ये कुठे बाहेरच करू ना जेवण.
बाकी नको. हा? काय? हा, मग जेवण तर स्वयंपाक तर आणू द्या.
स्वयंपाक आण आणि कपडे घेऊन ये लगेच. जेवण झाल्यावर मला जाग लगेच झोपायला लागत.
तुम्हाला आता लगेच जेवायला देऊ का?
जेवायला बी दे आणि आपलं, अरे मका नंतर भरू, जेवायला दे आणि झोपायचे कपडे बी घेऊन ये.
ते तेवढी मका भरून घ्या. हा. बर का, बंगल्यावर जाते ना, स्वयंपाक करून ठेवले मी आज.
हा
इकडे मळ्यात आणेल नाही, या पडीत नाही आणलं मी आज.
का बरं?
म्हणले मर्द एवढं वाढलं असं.
तिकडे जेवायचं का? आणि कपडे घेऊन ये.
हा, तिकडे जा. मी फक्त मोटर चालू केली.
अरे झोपायचे कपडे घेऊन ये. मोटर मोटर काय लावली?
काय बाई, तुमचं नुसतं झोपायचं पडत तुम्हाला.
हं. मग झोपायचं पडत म्हणजे.
आले मी दार लावून.
हा ये लवकर.
हा, काम धंदे सोडून द्यायचे आणि नुसतं झोपायचे कपडे घेऊन ये. मोटर बंद करून टाकी ते आता मरू दे. चालले का?
अगं तुझी वाट पाहू राहिलो, आता येईल मग येईल आता.
काय बाई या माणूस, तुझी वाट पाहू राहिलोय, काय कामाचं नाही.
अरे तुला चिडचिड नको करी जाऊ बरं का. काय हा खायला आणि प्यायला मग कोण देणार आहे?
फक्त खायला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला माहिती ना मला हाताने घ्यावा लागेल, म्हणून हळू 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 चालले.
हं? हाताने घ्यावा लागेल आणि हे करावं लागेल ते करावं लागेल.
तुम्हाला माहिती आहे, शांती रिकामीच आहे ना.
बरं आहे बाय, आण जेवायला.
चला घरामध्ये.
घरात जेवायचं का आता?
हा, इकडं मी व्हायला रिकामी नाही.
हा ते रे तो काय याच्या आईला बावळट आणली करून मी कुठून खेड्यातून येडी नुसती इकडे करा तिकडे करा. हा काय करायचं आता याच्यासाठी? आज काय चर लय तिखट भाजी केली बाबा. आईला हे बावळट हे, याचं काय करावं आणि काय नाही काही समजत नाही. अय शांते, अगं ते कपडे घेऊन ये.
काय म्हणता?
हा भांडे नंतर गोळा कर, कपडे आण.
अहो, भांडे गोळा करते. काला
हा दोन चादरीन ते इथं टाक जरा.
लगेच झोपा त्या.
हा जाण ये, उचल जरा बाजूला, झोपू दे इथं. आणि तू पण ये, भांड्यानंतर कर.
अहो, थोडस जेवले, थोडं फिरावा, लगेच झोपायचं.
हा, हा. भांड्यानंतर कस ये.
काय तुम्ही तर ना.
काय तुम्ही नको नाटकं करू तू. चल, आपला रोजचं आहे दुपारचं.
काय?
हा, ये तू, तुला माहिती आहे काय काय करते गडगडी. कपडे आण. अगं, तुला तुला माहिती आहे चांगलं, जेवल्या जेवल्या लागत.
काय?
हा? हा, काय आता रोज रोज तुला काय सांगायचं, तुला रोजचं माहिती आहे ना.
तुम्ही ना गपची पडून जा, मला ते तिकडं काम आहे थोडस.
हा? हा.
मी आले.
नाही नाही, इकडे ये.
अहो थांबा ना.
अगं इकडे ये, तुला माहिती आहे ना रोजचं.
काय? तुम्हाला काही लाज लजा नाही का?
काय लाज लज्जा?
हा.
काय लाज लज्जा?
थोडासा दम काढावा. आता इतके जेवले ना, हा? लगेच झोपायचं.
जेवल्यावरच तेव्हाच मला झोप येते.
हा ना. म्हणजे अजून हाऊसच झाली नाही, फार म्हातारी झाली तुम्ही.
नाही नाही, हाऊस नाही झाली. आज म्हातारे कुठे झालो?
हा, व आयुष्यभर केलं ना आता.
अरे अरे काय बोलती तू, म्हातारा झालो आणि म्हातारा झालो. तुला काही वाटतं का तुला नवऱ्याला म्हातारा म्हणती? हे बावळट कुठे?
पण मी वैतागले आता.
कशाला?
मी वैतागले तुम्हाला आता. अहो जसं लग्न करून आणलं तसं तुम्ही मला फार जाम करून टाकले.
मग कोणाला जाम करू?
करून करून काम काम करून जाम करून टाकले.
कोणाला कोणाला जाम? नाही, हा मग काम करावंच लागत, काम करावंच लागत.
हा मग मला नाही वाटत थोडा आराम करा.
हा? बरं आता तुझं म्हणणं काय ते सांग.
म्हणणं बिन काय नाही, मी नाही
ए अरे अगं अशी काय करू राहिली अडवाणी?
नाही नाही, तुमचे तुम्ही आतरून टाकून घ्या.
हा? कुठं माशी डोकं लावू नका म्हणजे?
अबे माशी डोकं लावू नका बरं का. मग एवढा एवढा बोलला का लगेच तुम्ही आवाज चढवी त्या.
माशी डोकं लावू नका म्हणजे? तुला आज लई टाईटपणा झालं ग. आवाज चढीत म्हणजे तुला काय बोल, तुला मी एवढंच सांगितलं का कपडे घेऊन ये, बाकी काय बोललो?
मग हा मग मग वाना घेऊन या.
मग आज का मग झटके देऊ राहिली तू?
काय झटके? रोज रोज तू
मग मला इकडे जायचं आणि मला तिकडे जायचं आणि करून करून थकवलं.
हे बघ, मी रोज तुमचं ऐकते बरं का, मी आज ऐकणार नाही.
हा?
हे बघ तुम्हाला सांगते, माझे पाय माझी तब्येत बरी नाही.
रोजच ऐकावं लागणार, रोजच ऐकावं लागणार तुला, सांगून ठेवतो तुला मी. तब्येत काय झालं तब्येतीला?
काय झालं म्हणजे?
काय झालं आणि त्याला काय लागत तब्येतीशी त्याच्याशी काय घेणं देणं?
काय झालं म्हणजे? हा ना, मग तुम्हाला
हा? तुला नुसतं नुसतं असं करायचंय, असं तुला माहिती आहे सगळं.
असं म्हणजे?
हा.
हा माहिती सगळं तुम्हाला बरं ना.
हा. काय झालं, काय झालं नेमकं मला बरं ना?
म्हणजे बायको आजारी तिच्या नाही लक्ष, फक्त तुम्हाला तुमचं काम झालं पाहिजे.
तुला तू बरोबर चांगली होशील, तू बरोबर चांगली होशील.
हं? हा नाही नाही, मला नाही
अगं तुला इंजेक्शन, अगं तू चालली कुठं?
या बाय मी तुम्हाला सांगते, निघून जाईल बरं का माहेरा.
कुठे जाशील निघून?
एक तर मला माहेर असं पाठवती नाही. या बाय मला आहे ना लय पाय माझे माझी तब्येत
हे बघ, तू जास्त नको नाटक करू, नाही तर लावल दोन काना माग तुझ्यावाल्या ज्याची धरू शकत बस इथं. हा? काय करशील ग तू?
म्हणजे काय? या बाय मला तुम्ही धक्काबुक्की करायची नाही बरं का तुम्हाला.
काय म्हणजे म्हणजे काय? धक्काबुक्की काय?
आणि काय काय आईवरून शिव्या देता?
तुला बसायला लावलंय धक्का धक्का.
आईवरून का बरं शिव्या?
कसली आहे, कसली आयुष्य दिली, कसली आयुष्य दिली?
हा तुम्ही काय म्हणले इतक्यात?
मग तुझ्या आईचे म्हणलं नुसतं.
जर या बाय जर तुम्ही माझ्या आईचं माझ्या आईचं नाव जर तुम्ही माझ्या आईचं नाव घेतलं ना तर पहा मग.
हा बोटे नको हे करू. हा हात खाली कर, हात खाली कर.
हा हा बॅरिस्टर आहे, तुमच्या आईचं नाव घेतलं हो.
काय तुझ्या आईला बॅरिस्टर आहे का? हा? हा? तू घेत नाही का?
ए बाय मी एवढ्या वर्षापासून सहन केले बाय.
हा? सासूला शिवाय देत नाही तू?
मी नाही शिवाय देत, तुमच्यासारखी नाहीये मी.
हा? हा? हा?
आणि हे बाय मी तुमच्या आता
हा बोला म्हणजे चाल तुला रोजच्या सारखं तो एक लावून कान फाटत नाही का तुझ्या?
बाई मला नको तुमचं.
काय?
मी नाही नाही, मी आता माझ्या पद्धतीने करणार.
इकडे ये. हा बरं, काय करायचं ते कर, पाहतो मी आता.
लय झालं तुमच्यावाला आता.
हा, लय झालं. नुसते नाटक. कुठे निघाली?
हा?
कुठे निघाली?
म्हणजे तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे. मी एकटी नाही जाणार.
हं? हा, चाल चाल, कुठे चालती तर?
तुम्ही माझ्या संग चला. हा, आयुष्यभर मी सहन करीत आले, आता नाही करणार मी सहन.
हा, आयुष्यभर सहन करीत आली.
हा, रोज उठलं का बस खाली खाली का.
काय सहन केलं ग तू? हं? बायको कशासाठी करतो माणूस?
हा, कशासाठी म्हणजे का तुमचं काय रोज बायकोने ऐकायचं का?
कशासाठी करतो बायको? बायको कशासाठी करतो ते सांग.
हा बा, रस्त्याने कटकट घातली.
हं?
हा, कटकट घातली तर पहा मग का.
रस्त्याने कटकट म्हणजे? हं? हं?
आईला काय लोक वागत आहे, काय खाते असे? हं? अरे मोकार भांडणं करते हो. एक दिवस सुद्धा अशी केस नाही का बाबा भांडणं झाली. केस अशा आहे त्या बलात्काराची, त्या बाईनं बॉ ठेवला आणि नवऱ्यानं बाई पळवली. आणि कोण मारामाऱ्या करतं, कोण चोऱ्या करतं, कोण काय करतं, खून खराबे करत्या. आईला काय करावा? हं?
चाल, कुठे चालते आता तू?
चाल म्हणजे तुम्हाला दाखवते ना मी आता.
चाल म्हणजे हं? लय तुला आता उत आला बरं का.
हा, या बाय रस्त्याने जावा. या बाय, मला ढकलू नका बरं का.
रस्त्याने म्हणजे तर एक दिन लावून रस्त्याने लय आता उत आलाय तुला.
हा, तुम्ही लय मारले मला आतापर्यंत.
तुला काय म्हणलो? फक्त जवळजवळ झोपायची वेळ झाली एवढंच बोललो ना तुला. राम राम दादा. हं, काय आहे सांग.
हा, नमस्कार
हा हा, नमस्कार.
दादा नमस्कार.
काय? हा, घातला ना एकदा.
अहो दीड फुटे दादा, तुम्ही बाहेर का म्हणून बसले?
हा. अहो, मध्ये इतकं गरम व्हायला लागलं, लाईट गेली आणि या असे लोक केस घेऊन येताना मोकार डिंगोरच्या करता मध्ये त्याच्या.
हा हा हा, तुमच्या डोक्याला ताणच आहे ओले.
अहो काय सांगा, घरी एक पट आणि इकडे येऊन दुप्पट आहे.
काय करते आता, आमच्या सारख्यांना असे नवरे भेटले म्हणजे तुम्हाला ताण होणारच ना.
असे नवरे भेटले म्हणजे?
हो, पोलीस स्टेशनला आले आपण,
हं?
ए
शांत
पण मग तू कस
ए
बसा थोडे.
हं?
दीड फुटे दादा, या असे नवरे भेटले हो, मग तुमच्याकडेच यावं लागत आम्हाला.
तुम्हाला सांग.
असे नवरे म्हणजे कसे?
या बाई, इकडे भांडू नका बरं का,
कसे? मग असे नवरे म्हणजे?
ऐ ऐ,
पोलीस स्टेशनला भांडू.
हं? अहो दादा, असे नवरे म्हणजे कसे?
शांत शांत म्हटलं ना, शांत.
हं? आणि जरा काठी खाली करा.
ओ दादा नमस्कार.
हा, काय तो काय काय? हा, थांब जराशी. हा, बोला पटकन.
ऐका ना, तुम्ही पहिले माझं ऐका.
आता तो काय ऐकायचं?
माझा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
अहो दादा, पहिले मा ऐका ना, दीड फुटे दादा.
ओ ताई थांबा हो, माझा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
हो, मी आम्ही आधी आले.
थांबा, ती पोर आहे ना, ती पोर पळत आली वाटतं.
हा येऊ
पोरी जाते, मला पाहू तिचं काय. हा, काय?
ऐका ना, मी ना तिकडे गेले होते.
कुठं?
ते तिकडे याच्या काय त्याच्या पुढं तिकडे गेले होते आणि ना त्यांनी माझे काढलेच नाही.
काय
काढले नाही त्यांनी माझे.
मग त्यांनी साहित्य नव्हतं आणलं का?
कायच
काढायचं?
आणलं होतं पण त्यांनी काढलंच नाही तरी मी.
मग तो काय म्हणला?
नाही म्हणे, मी नाही काढीत म्हणे, आता नंतर काढीन म्हणे.
मग त्याला वेळ नाही, मग काढी संध्याकाळी जाय बाई. हा? म्हणा काय काय केस आले ठाक ना झालं.
नाही, मला आताच काढायचे.
काय केस आणली काढले नाही.
यायला काय डोकं खाती पोर.
हं?
अय बाई, तू
हं?
हे?
नंतर काढीत बस ना
हं?
मला काढायचे
दादा.
हं?
आताच्या आता.
मग थांब माझी, थांब गरीब थांब, देईल माही मी काढून.
ते
हो दादा, तुम्हाला सांगितलं ना दादा, मी आधी. अहो माझ्यावर लय अन्याय हो राहिला दादा.
बरं काय झाला का तो अन्याय?
अहो मानोरा आज 20 वर्ष झाले, तसं मानोरा सारखं करीत आहे, तरी मानोरा मला बोलत माहितीये का. आता सुद्धा मला मारायला धावतो, आता माझ्या बरोबरच आलाय पोलीस स्टेशनला.
मी काय म्हणते, मी काय म्हणते,
अहो दादा,
म्हणजे 20 वर्ष करीत होता.
हा अहो, 20 वर्ष अहो, मी 20 वर्षापासून करून देते काम एवढं त्यांना सगळं घरातलं, तरी ते
मग आता करायचा बंद झाला का?
इकडं मामा.
मला मारित आहे, माहितीये का?
दादा, मी एवढंच म्हणलो का जवळजवळ झोपायची वेळ झाली, चाल तू आता. याच्यात काय झालं?
दादा, तुम्ही मला अहो, गप्प बसा.
एक एक मला बा.
दादा, तुम्ही मला सांगा, तुम्ही तुमचं जेवण झालं, जेवण झालं तुम्ही काय करता?
हा, झोपतो.
झोपात. हा, तुम्ही तुमच्या बायकोला लगेच बोलता का?
नाही.
नाही. ती बिचारी भांडे कुंडे आवडती ना. मग मी यांना म्हणले का तुम्ही माये भांडे वस्तू थांबा. हा म्हणलं नाही, लगेच चाल, लगेच करायचं, लगेच चाल.
खरे.
हा? सांगा बरं
खरे म्हणजे
तुला
तुम्ही आता.
तुम्ही तुम्ही हवालदार आहे, तुम्ही बोलत नाही, मी थोडी हवालदार आहे, मी तर बोलवतो ना.
दम निघत नाही का?
मला काढायचे.
अरे बाई, आता यायचा होणार, मग तो काढून देतो, थांब ना.
कधी?
त्याचा नंबर आहे का पोराचा?
हा.
मग त्याला बोलू घे बरं, त्याला इकडे काढायला लावतो.
बरं.
दादा, तुम्ही
हा, पहिले इकडे बोलून घ्या. थांबा ताई, तुमचं एक लावला ना.
हा हा, लाव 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 फोन लाव. लाव लाव. हा, हॅलो, दीडपोटी हवालदार बोलतोय. काय रे, या पुरीचे काढून नाही दिले तुला? ती पोर पोलीस स्टेशनला आली. हा, तिला त्रास होऊ राहिले, ये लवकर, मला वेळ नाही. काही केशी येते घेऊ गाडचे. ए पुरी, त्याला तिकडे वाळायला बोलायला तुला, जा त्या वाड्याला वय.
ते दादाच म्हणून
बरं,
त्याला ते काढू वय.
राहिले तुम्ही काढून द्या.
नक्की जाणार.
कसं आमचं घ्याव दादा आधी. काय सारखं काय काढायचं तुला?
पण हिला काय काढायचंय?
फोटो काढायचे मला. तो फोटोवाला माझा फोटोच घेत नाही, तो समर्थवाला नाही का तो.
अग मग अच्छा.
हो दादा, दे तिचे तेवढे फोटो काढाय
हा.
म्हणजे
सांगा त्या पोराला.
पाहू आहे पुरी, जाई पटकन. फोटो
सांगितलं ना आता.
सांगितलं.
काढायचे ना, मग जाईल तिकडे.
हा.
इकडे काय मग फोटो काढण्यासाठी माग केस करायला आली का?
मग तुम्ही सांगितलं तर त्यांनी कसं पटकन ऐकलं? मी का म्हणजे तर पडत होते.
अहो, पोलिसाचं ऐका त्या.
घे काढून घे.
बरं बरं, चालले मी.
घे काढून घे.
आणि चांगले काढ जरा व्यवस्थित, मागो पुढं वय.
हा हा. हा, चालली.
हा.
अहो दादा, आमचे पुरी अशाच आहे, पोलिसाचं ऐका त्या, बरं झालं आले.
हा. नाही आहे फार फार फोटो काढायला सुद्धा केशी येते बाप.
बरं चाल, आता झालंय ना.
काय ए?
दादा,
हं?
हा?
हे बघा, तुम्हाला सांगते, याचा बंदोबस्त करा मानावर.
बरं, हा काय काय करतो मला तू सांग, कसं कसं करतो मला सांग.
काय काय करतो? अहो, तो सगळंच कर म्हणतोय. सांगा बरं दादा, मला तेवढंच काम आहे का? हा
मग हा कुठे जातोय का कामाला?
हा, अहो जात नाही, तोच प्रॉब्लेम आहे
त्याला कुठं?
तुला हलवायला लावलं का कधी मी?
का?
हं?
हा?
हे इकडे तिकडे मका हलवायला लावली तुला कधी मी?
दादा, मी ना रोज मी स्वतः हलविते, हे काहीच नाही करते.
हं? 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 हं.
हा
काय रे, तुझे हात कुठे गेले?
कुठं?
नाही, तुझे हात मोडले का? त्या बायला एवढा त्रास देतो तू.
अहो, एखाद्या टायमाला हलवायला लावतो मी, सगळी मका मीच वाळू घालितो.
अरे दिवसभर त्या
दादा, हे बा, मी दिवसभर हलविते मका.
हा.
हा, घरी आले का भांडे घशीते, स्वयंपाक करते. हा आयता ताटावर बसला आणि तर जेवतो आणि लगेच चाल झोपाय.
काय रे,
मी एखाद्या टायमाला म्हणतो ताट करून दे, मग काय झालं म्हणलं ना?
हा चाल.
मग आता करून देते ना, मग का बरं तू ते करतो?
हा, मला दोन्ही टाइम ताट करून पाहिजे.
दादा, ती मका आहे ना, ते अशा हलून हलून या बाई हात पार जाम झाली.
हा. काय हात जाम झाला तुझा? लय हात जाम झाला वाटतं.
हा हा, पाहिलं का, पाहिलं कसं?
हा? असे बोट करो करो बोलत ती मला दादा ही.
अरे अरे काय बायको आगितो तू तिकडून?
हं? हं? काय वागितो काय कर
दादा, दादा, तुमची बायको अशी करते ए, तुम्ही अशा करताय का सांगा बरं?
अहो मावाला अजून बायको काही कधीच आलवायला दिलं नाही बाबा बायकोला.
तुमची तुम्हीच मका हलवी का मग?
माझा आचार करतो मी सगळं,
बघ.
काढायचं काम सुद्धा मी स्वतः करतो. मला
दादा, मला याच्यापाशी राहायचंच नाही मला.
राहायचं नाही म्हणजे मग काय करायचं तुला आता?
दादा, मला
अगं, इकडे बोल दादाला, काय करते? मी राहणार आहे तुझ्यापाशी.
नाही, मला तुम्ही लागत.
तुम्ही लागत नाही म्हणजे?
ऐ, आवाज खाली कर.
नका दादा, मला आहे ना.
आणि इथं यायचं काय काम आहे तुझं वाला?
काय काम आहे?
इथं पोलीस स्टेशन यायचं काय काम?
मग हा, घरगुती मॅटर आहे का हा तेव्हा तेव्हा दादा
घरगुती मॅटर आहे ना ते? हा? चाल, आतरून टाक, चाल.
अरे गप नाही बाबा ए.
पाहिलं ना हा?
बाई, एक कर.
हं?
आता तू लग्न होऊन किती दिवस जाईल तुला?
20 वर्ष झाले दादा, 10 पोरं आहे मला माहिती आहे का? तरी या बाबांनी एवढं हा मग
अरे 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 अरे, एवढी जाब करून तुला तरी तुला हौसच का अजून? का रे?
अहो, होऊ द्या, निसर्गाची देणगी आहे ती, होऊ द्या.
हा काय?
पाहिलं का
अरे वा,
ती मला काय बोलली, मला 15 पाहिजे.
दादा?
मग अजून 5ला साठी नाही करावं लागायचं का काही काम?
अहो दीड फुटे दादा, तुमच्या पाया पडते, तो खोटं बोलत आहे. मी म्हणले बा मला आहे ना ऑपरेशन करायने, तर या बाबाला लय हाऊस आहे पोरांची दादा. म्हणतो नाही होऊ दे.
ती मला म्हणते तुमचं ऑपरेशन करा. मी मला नाही करायचं, नाही
बरोबर आहे, कर ना. अरे करून टाक ना.
दादा तुम्ही माकडे
करायचं मला.
मा
चाल घरी चाल, तू जाम नाही केलं तुला, चाल घरी
मला आहे ना, मला जाम केअर करून ठेवलं त्या.
हा, काही ठेवलं नाही त्या
आता.
मला घरी
बाईला.
नाही नाही.
यायचं नाही.
बरं का भाऊ, तो नाव काय आहे?
हा. गाले.
हा, गाले.
हा.
हे बघ, बाईला मागून पुढून काहीच राहिलं नाही. तुला एक सांगतो, अरे आता जेवढी जाम केली तो, आता कसं म्हातारं वय झाले तुमचं, कसं होत राव.
बर, काय करू मग? हा हा. म्हातारा नाही झालो मी अजून, म्हातारा नाही झालो मी अजून.
सुना मुलं आले की नाही तुम्हाला?
नाही नाही,
पाहिलं ना दादा?
सुना मुलं नाही ना?
दादा लहान लहान पोर.
त्या सगळ्या पोरीचे, दाईचे दाई पोरीचे, त्या लहान लहान आहे. 6 महिन्याचा पाळणा आहे तिचावाला. सांग ना ते पण इथं आता पाळणा किती महिन्याचा आहे?
मग पोरी हा पोरी असल्या म्हणून काय झालं दादा?
3 महिन्याचा पाळणा सांगशील तू तर.
पाहिलं का, पोरी आहे म्हणतो, पोरी असलं म्हणून काय झालं हो?
मग पुरे असले काय होतं?
काय झालं?
मग मला सुना येतील कुठून पोरी असल्यावर?
हा, पुरीला पुरीला प्राधान्य आहे.
अहो, तुमच्या त्या सुनाला काय काडी लावायची का?
हा
मराठीत बोल दादा, तुम्ही मानिवाडा करा बाई.
ते दादाच विचारतात सुना आल्या का म्हणे.
बरं झालं बाई. या बाई, ए भाऊ, आता या बाईला काही त्रास द्यायचं नाही.
आणि बा दादा, हा
आलं तिच्या द्या ना तर येईल तुझ्याजवळ. हा, तो तिकडे हाताने करायचं बाहेर.
आणि मी काय करू मग?
दादा, मी तुम्हाला सांगते.
तुम्ही कुठे राहते दादा?
हा, मी याच्यात राहतो सायकल.
तुम्ही कुठे राहते?
दादा, मी तुमचं ऐकून एवढं वेळ जाणार आहे, परत मी जाणार नाही.
बाई, काही नाही, हात लावू नको तू त्याला आता.
हा
बरं, मग माझं काही काम असलं तर कधी मध्ये येऊ का दादा?
हा, डायरेक्ट. आणि जर काही लय त्रास द्यायला लागला, डायरेक्ट काढून टाक.
हा
दादा,
ए बाई, जर तुला लय त्रास द्यायला लागला ना तर मला रात्री उठवायचे.
हा हा. का आला?
मी झोपेल राहते घरी भावाला.
हा हा कंप्लेंट द्यायला ना मी ना तुम्हाला रात्रीचे लगेच करील मग कंप्लेंट द्यायला येईल इकडं.
म्हणजे तुला त्रास दिला का कंप्लीट द्यायला. हा. फोन ना. हा, चालेल.
हा
मी पण कधी मध्ये येऊ का सायकंडीत तुमच्या घरी?
काय आला?
का आला?
हेच काही अशी माझी बी कंप्लेंट असते तर काय
या बा, तुम्हाला सांगते मी दादांच्या सांगण्यावरून तुमच्या संग येऊ राहिले दादा एवढ्या वेळेस लक्षात ठेवा बरं का दादा.
हा, बस. एवढ्या वेळेस जाय तू आणि काही त्रास दिला त्या माणसाने लगेच माग ये, घाबरू नको.
हा हा. आणि दादा तुम्ही त्याच्याकडून लिहून घ्या का बाईला आजपासून काहीच करणार काहीच करणार
हा, हे लिहू दे त्याला तवाला.
दादा असं कसं काय लिहून घ्यायचं?
दे, लिहू दे.
हा, ताट करायचं सांगितलं तिनं नाही केलं म्हणजे मग मी लिहून द्यायला राहतं.
का बरं जाणार नाही?
हा, नाही देतात जेवायला नाही देत ना मग कधी
का जाणार नाही?
20 वर्ष कोणी दिलं?
पुढे.
कोणा दिलं?
हा कोणी दिलं 20 वर्ष?
हा, लोकांच्या बाय आलता का तो?
हा? हा?
हा,
मग आता द्यायला काय हरकत आहे?
मग देतीच आहे ना.
हा, मग मला तेच पाहिजे ना.
मग तुला सारखं मागायला आलो, कसं काय ते?
मग
हा, रोजच लागत आहे खायला.
ते खाय ना बाबा, खाय ना.
चाल आता झालं, लिहून देऊ नंतर. चाल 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 चाल.
या बा दादा, या बा नुसतं वडीत राहतोय दादा. दादा मी रात्रीचे करेल बरं का.
अगं चाल दादा दादा काय करू राहिली?
हा?
चाल पाय माझ्याकडे वय पुढे. दादा दादा करू राहिली.
आईला काय केशी आहे ते बा महाभोवती कोण कोण भरती झालो मी पण माझ्या डोक्याला ताण करून घ्यायला. कोण म्हणतं मला करून देत नाही, कोण म्हणतं मला झोपून देत नाही. आणि एक तर ती कोण पोरं आली पळत दमी भरली, ती म्हणा मला तर काढूनच जमा मावले काढूनच दिले नाही म्हणा. ते आईला आता काय डोक्याला ताण बा. म्हटलं बाया नसेल आणलं तर हत्यार साहित्य विसरलं असेल तो. हा आता उद्या बिद्या देईल तुला वाळा वेळा खोळा काढून. मग आता काय कॅमेऱ्याला चार्जिंग नसेल किंवा शेल नसते त्याच्या पुरीला आताच काय होती काढायची. हं? थांबायचं जर त्याचा विचार घ्यायचा चांगला. पळत चालली फोटोसाठी महाकल पोलीस स्टेशनला. हं? आणि यायचं तर नवरा बायकोचं तर वेगळंच. हं? 20 वर्षापासून बाई म्हणते मी करून देते त्याला. हं? आणि तरी हा माणूस म्हणून थांबायला तयार नाही. अशी इकडे लोक राहते का डिपार्टमेंटमध्ये ड्युटीला हे? आम्हाला गडीवर बायको तोंड पाहायला भेटत नाही, या लोकांना कसं भेटत रोज? हा, या काय असेल आमचं जीवन काय अडचण? हा, चला आता घरी जातो, जेवण करून घेतो.